मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकेल, प्लस ह्या वीकमध्ये कुठल्या साईडला मार्केट जाऊ शकते, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या प्रेडिक्शनमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. तर फर्स्ट आपण बघूया वीकमध्ये मार्केट कसं राहू शकतं आणि कुठल्या लेवलला आणि कुठेपर्यंत जाऊ शकतं. तर मार्केटनं बघा 24,586 ह्या एक झोनला म्हणजे ब्रेक केला आणि ह्या ठिकाणी सस्टेन आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि एक कॅन्डल आहे म्हटलं एक दिवस सस्टेन झाल्यासारखंच आहे. आता इथून जे नेक्स्ट टार्गेट आहे मार्केटचं, ते नेक्स्ट टार्गेट आहे 25,233, म्हणजे इथून मार्केटला इथपर्यंत जायला पाहिजे. तर माझ्या हिशोबाने ह्या वीकपर्यंत तर 25,000 ह्या लेवलला मार्केट जाऊ शकेल. आणि तुम्हाला मी आधी पण सांगितले की 2024 एंडिंगपर्यंत मार्केटला 26 ते 27,000 ह्या लेवलला टच करायचा आहे. I think market त्याच लेवलला चालू आहे. फक्त काल थोडं जरा साईडवेज झालं, पण कंटिन्यू आपल्याला रॅली मिळू शकतात. फक्त तुम्हाला फक्त वर्किंग करायचं आहे लेवलला. विदाऊट नॉलेज एंट्री मार्केटमध्ये करू नका. तुम्हाला जसं मी सांगतो तसं नुसतं तुम्ही CAचे पोझिशन होल्ड ठेवू नका. एका लेवलला रिस्पेक्ट करायचं. जर तुम्ही ह्या लेवलला एंट्री केला तर ह्या लेवलला तुम्ही एक्झिट करणार आहात. ह्या लेवलला वेट करायचं, कारण बऱ्याच वेळा इथून पण फॉल येऊ शकतो आणि परत हा फॉल कंटिन्यू करून जोरात एक स्पाइक पण येऊ शकते. पण ह्या हिशोबानं मार्केटमध्ये तुम्ही कधीही पोझिशन होल्ड ठेवू नका. दररोजच्या दररोज घेत चला. विदिन 10, अर्धा तास, एक तासाचं तुमचं टार्गेट डन झालं तर तुम्ही तिथून बाहेर पडा. आणि जर प्रॉफिट होईल या आशेनं थांबू नका, कारण अशाच आशेमुळे बऱ्याच वेळा आलेला पैसा पण जाऊ शकतो. याची काळजी घ्या तुम्ही. ओके, तर ह्या साईडला ज्या लेवल दिल्यात ह्या लेवलला तुम्हाला स्ट्रिक्टली फॉलो करायचा आहे. जिथून पुटला डायरेक्शन मी दिलं तिथून मार्केट पुटला येऊ शकतं. तुम्ही जर एका ठिकाणी एंट्री घेतला आणि तुम्हाला एक 2-3 हजार बेनिफिट दिसलं आणि तुम्ही जर परत आणि जर थांबायला लागला तर ते आहे तसे अमाऊंट रिव्हर्स येऊ शकते. ओके, वीकमध्ये आपल्याला 25,233 किंवा 25,000 हे तर लेवल आपल्याला ह्या वीकमध्ये दिसून येऊ शकते. ओके, तर त्यानंतर बघूया आपल्याला बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आहे आणि banknifty कसं राहू शकतं. तर बँक निफ्टीचं फर्स्ट वन डे मध्ये आपण ग्राफ बघूया. तर बँक निफ्टीनं बघा म्हणजे पूर्ण आत्तापर्यंतच्या हायला banknifty परत आलाय. ओके, मार्केट 50,000 या लेवलला परत खाली ब्रेक केलं तर मार्केट खाली पण गेलं, हा क्रॅश पण तुम्ही बघू शकता आणि हाच क्रॅश त्यानं परत एकदा रिकव्हरी केलेला आहे आणि अनकळत म्हणला तर काही हरकत नाही, पण मार्केट परत त्या लेवलला आता आलेलं आहे. यायचं रिझन आहे HDFC bank. HDFC bank जर समजा की उद्या जर परत जर स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला परत एकदा 54,312 ही लेवल परत एकदा दिसून येऊ शकते. ओके, तर आता आपल्याला शॉर्टमध्ये बघूया, म्हणजे मग सोमवारी बघूया, सोमवार, मंगळवार, बुधवार कसं वर्किंग करायला पाहिजे. तर टाइम फ्रेम 15 मध्ये जर तुम्ही बघितलं तर मार्केटला ह्या लेवलच्या वरती कॉलला एकदम बेस्ट वे होऊन जाईल. तुम्हाला हा ट्रेड एकदम उत्तम बसू शकतो, कारण ह्या ठिकाणी सेलर्स पण तेवढंच असणार आणि बायर्स पण तेवढं असणार आहे. जर समजून चालला की HDFC bank, ICICI आणि ॲक्सिस आणि कोटक ह्या चारही पण बँक जर तुम्हाला पूर्ण ग्रीनमध्ये दिसत असेल तर हे लेवल ब्रेक करण्यासाठी वेळ लागणार नाही.
बऱ्याच वेळा असं होतं की हा एक रिजेक्शन आहे, इथं फुटला घेऊया, असं करू नका. पहिल्यांदा HDFC, ICICI, Axis, Kotak ह्या चार बँकेला ऑब्झर्व करा आणि ऑब्झर्व करून मग तुम्ही ते सेलिंगला बसणार तर बसा. जर पॉझिटिव्ह असेल तर अजिबात सेलिंगला बसू नका, कारण वन स्पाईकने ह्या सगळ्या लेवलला ब्रेक होऊन मार्केट परत एक नवीन एक हाय बनवू शकतात. banknifty ह्या म्हणजे ह्या एंडिंग पर्यंत 55,000 56,000 हे पण लेवल क्रॉस करू शकते. पण जर nifty 25,000ला गेला तर banknifty पण जाऊ शकते. ओके, तर हे झालं nifty आणि बँक निफ्टीचं प्रेडिक्शन. आता अजून एक गोष्ट अशी आहे की आपण दररोज एक असा स्टॉक तुम्हाला शोधून सांगणार आहे की जो आतापर्यंतचा एक 52 वीक हाय ब्रेक केला आहे किंवा एक सपोर्ट किंवा रेजिस्टन्स ब्रेक केला आहे किंवा त्या झोनपासून ते त्या झोनपासून जाऊ शकतो, असं तुम्हाला मी स्टॉक सांगणार आहे. जस्ट बघा, आता एक स्टॉक आहे RS Ltd. तर ह्या स्टॉक्सनं अशा लेवलला ब्रेक केलं की इथून त्या स्टॉक्सला जरा असं बंप व्हायला पाहिजे. आता ह्याचा जो स्टॉप लॉस आहे तो स्टॉप लॉस सर्टन 555 येईल. समजून चला की गॅप डाऊन ओपन झाला तर हा स्टॉप लॉस हिट नाही, पण परत याला रिकव्हरी देऊ शकतो. एक तर हा स्टॉप लॉस धरा किंवा सेकंड स्टॉप लॉस तुम्ही 551 किंवा 550 हा पण स्टॉप लॉस तुम्ही धरू शकता. टाइम फ्रेम जर मोठी लावली तर आपल्याला स्पाइक पण मोठी दिसून येऊ शकते. इथं बघा, हा तुम्ही स्टॉप लॉस धरा, ह्या स्टॉप लॉसच्या खाली तुम्ही क्लोजिंग दिल्यावर क्लोज करू शकता. आता ह्याचं जे टार्गेट आहे ते रिस्क रिवॉर्ड रेशोच्या हिशोबाने खूप मोठं आहे, कारण तुम्ही समजून चला की 556च्या हिशोबाने जर बाईंग केला, एक 5 पॉईंटचा रिस्क आहे आणि 5 पॉईंटच्या रिस्कवर तुमचं जे टार्गेट आहे ते 590 आहे. म्हणजे हा RS Ltd stocks आपण फक्त 5 पॉईंटच्या रिस्कवर 590 पर्यंत टार्गेट आपण अचीव्ह करू शकतो. म्हणजे 43 ते 44 पॉईंटचा डिफरन्स आपण सहज अचीव्ह करून घेऊ शकतो. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या चॅनलला बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.